नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. तर आता ह्यो सतेज ऋतू केसरीचा पहिला गट सुटला आहे. तर आता एकावन्न हजारचा मानकरी कोण होते बघूया. तर एकला आता खुजगाव डॉक्टर यांची घरची जोडणं लागल्या. गाडीवान सचिन खुजगाव. त्याच्या मागं आता पंचरंगी पट्टा मारलेला होता तो सर्जा होता पाटील डेरी यांचा भिलवडी सर्जा. आणि त्याच्या बाजूला होता अनिल मगदुम यांचा भिलवडी हरण्या हिरव्या शिंगाचा. आता येते बघा गाडी. तर ह्या गाड्या आता फास्ट गेल्यात. पलीकडे आता येसुदडच गाड्या आणायला ती आता पैलवान बारशा आणि बाज किंग सोन्या. हे आता विशाल बिसे गेला. गाड्या फास्ट गेल्यात सगळ्या. जरा पुढे गेल्यावरच सांगतो आता नेमक्या कुठल्या कुठल्या गाड्या पळायला आल्यात. तरी आता ही पिवळ्या पक्कीची मागणं गाडी आली आहे. नितीन महाराज गाडी आणायला लागल्यात. महेश मेजर आणि खलाटी सरपंच यांची गाडी आहे. नितीन महाराज गाडी आणायला ती. इथे शिवादादा आणल्या ती टोपता त्या बंड्या, अं, टोपता त्या बंड्याची गाडी आहे. आणि त्याच्या बाजूला आहे रोहित दानोळी अन्या. तर ही- त्यात गाडीवान आहे शिवादादा. त्याच्या पुढची काही गाडी आपल्याला ओळखली नाही, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. कारण आता तीस तीस गाड्या एवढ्या सगळ्या लक्षात ठेवायचं एवढं सोपं नसतंय. तीस चाळीस गाड्या बगटाला पळत्यात, दररोज एकोणतर नंबर होत असतोय. जनरलला कसं असतंय, ठराविक बैल आहेत, दहा बारा गाड्या, त्यांमध्ये चांगलं लक्षात राहते. तर आता नितीन महाराज पुढं आहेत. गाडीवान पण काय आपल्याला कोण ओळखलं नाही, नवीनच गाडीवान होता. त्याच्या मागच आता शिवादादा होतं टोपता त्या बंड्या. आणि उजवीचा होता तो दानोळी अन्या, रोहित दानोळी. गाड्या आता हळूहळू कलरकडे चालल्यात. बघूया आता इथं गाडी आता टोपता त्या आणि टोपता त्यांचा बंड्या आहे. शिवादा गाडी आणली आहे आणि उजवीचा आहे तो दानोळीचा बैल आहे.
रोहित दानोळी. ही पुढची गाडी क कमेंट करून सांगा. ती आता ह्याच्या पुढं पाहिल्या ते सतीश आप्पा गाडी आणायला लागल्यात. तर प्रमोददादांचा एक बैल आहे त्यातला आणि पाचशे पंचावन्न. त्यापुढे यल्लाप्पा मोरडे आणि ईश्वरप्पांचा बैल आहे. त्यामध्ये मध्ये गाडीवान आहेत दादा वगैरे. सतीश आप्पांच्या मागची गाडी पळाली ती. आता गाड्या कलरकडे चालल्यात कंपाऊंडमधनं. आता आपण मागंच थांबलेलो, पुढं जरा अडचण होती. आता बघूया कलर घेऊन कोण येते. तरी आता गाड्या कलर घेऊन आल्यात बघा. हाय असं आता खुजगाव डॉक्टरांची घरची जोडणं पुढं लागल्या आणि त्याच्या मागंच आता बुलेट लागला आहे अमोल ठाणेकर यांचा यड्राव बुलेट. हे आता एकला लागले बघा गुंडेवाडी बारशा, पैलवान बारशा आणि बाज किंग सोन्या, गाडीवान येसू धडस. गुंडेवाडी आबांचा ह्यो बारशा आहे उजवीचा आणि ह्यो डावीचा आहे बाज किंग सोन्या, गाडीवान आधी येसू धडस. त्याच्या मागंच आता हाय अशी कुसगाव डॉक्टरांची गा लागल्या जोडणा. इकडं आता राजदीप नानांचा कॅडबरी वशी आहे बघा ह्यो मागं इकडं पळाल्या. आता गाड्या हळूहळू पुढं आल्यावर सांगतोच, म्हणजे व्यवस्थित बगटाची पण बैलांची तुम्हाला ओळख व्हावी. हाय आता गुंडेवाडी बारशा एकला. इकडनं आता राजदीप नानांचा वशाय लागला आहे बघा, या लागला. उजवीचा वशा आणि डावीचा आहे दाजी पाटील यांचा फुल्या, जो सरकार बापू सरकार यांच्याकडनं घेतलेला. गाडीवर शहाण्णव रुपये आहेत गाडीमध्ये. इकडनं आता पिवळ्या पक्कीची गाडी आता हाय अशी यायला खुसगाव डॉक्टरांची. एकला आता गुंडेवाडी बारशाच लागला आहे बाज किंग सोन्या, गाडीवान येसू धडस. तर काही काही गाड्या पुढनं फास्ट गेल्या, त्यामुळे आपल्याला कॉमेंट्री करता शक्य झालं नाही. तर त्याच्या मागंच आता गाडी ठाणेकरांचं बुलेट आणि अक्षय ब वशान अक्षय पळालता. त्या मागं आता एक काळं बैल आहे बघा नामदेव बापू आणि रॉकेट बैजा मानकापूर सुनील मंकाळे. त्यामध्ये गाडीवर परसू आगळगाव होतं. ती गाडी तीनला पळाली आत्ता. एकला आता लागल्या हायाची खुजगाव डॉक्टर यांची घरची जोडणा, गाडीवान सचिन खुजगाव. तिकडनं आता कॅडबरी वशा पण प्रयत्न करलाय. दोनला आता नामदेव बापू काळं लागले आणि डावीच आहे ते रॉकेट बैजा मानकापूर सुनील मंकाळे. हे आता गाड्या टॉवरपासून खाली चालल्यात, कलर घेऊन गाड्या आल्यात. एकला गेली खुजगाव डॉक्टर आणि यांच्यात फाईट चालू आहे. आता चारला गेल्या बंडाभाऊची गाडी गेल्या बघा ही.
आणि पाचला ही गाडी आता शानूरबाईंची गाडी आहे. चारला आता अमोल ठाणेकर डावीचा बुलेट यड्राव आणि गाडीवानात बंडाभाऊ, उजवीचा आहे ते वशा नक्षा. ही आता आपल्या पुढं गाडी पाहिली ती दाजी पाटील यांचा फुल्या पळाला आहे आणि उजवीचा राजदीप नाना दानोळे यांचा कॅडबरी, गाडीवान शानरूबाई आहेत. ती आता पाचला पळाल्या, चारला ठाणेकरांची पळाल्या, तीनला आता गुंडेवाडी बारशा पळाला आहे, दोनला हे होता, दोन आणि एकमध्ये फाईट लागलेली, दोनला आता परसू आगळगाव पळाला आहे म्हणजेच मानकापूर बैजा डावीचा आणि उजवीचा होता तो नामदेव बापू यांचं बैजा होता काळं. तर त्या गाडीत आता फाईट लागल्या बघ, कन्याला कणा धडकत चालल्यात गाड्या. आता ह्या दोन गाड्या आपल्याला घ्यायला लागलेल्या, कारण परत पुढं पब्लिक दाट होतं, त्यामुळं मागं राहून चालणार नव्हतं आपल्याला. परसू आगळगाव आणि सचिन कुसगाव दोघं पण लागलेत प्रयत्न करायला. तर आता बघूया नेमकं रेगेवर आता काय फाईट लागत्या. तर गाड्या चांगल्याच पळाल त्या. खुसगाव डॉक्टरांची पण गाडी चांगली पळालती आणि रॉकेट बाईची मानकापूरची गाडी पण चांगली पळालती. नामदेव बापू काळं होतं यामध्ये, जे अनेक बगटाच्या चांगल्या चांगल्या गाड्या गाड्यात नंबर होते हे काळं. हे आता परसू लागला बघा प्रयत्न करायला, आगळगाव परसू गाडीवान. हे आता पुढं स्टेज आलायच. हे आता राजदीप नानांचं कॅडबरी आलं बघा, कॅडबरी आणि फुल्या. पाचगाव दाजी पाटील यांचा फुल्या बैल, गाडीवान शानूरबाई. ह्या तर रेषेत नंबर होत्यात, पावलात अक्षरशः नंबर झाल्या थोडक्यात. तर एकला अजून खुसगाव डॉक्टरांचीच गाडी पळालती आणि ह्यो वशा आलता ह्यो कॅडबरी. तर एकला झालाय परसू आगळगाव, दोनला खुसगाव डॉक्टर आणि तीनला कॅडबरी वशा आणि पाचगाव फुल्या दाजी पाटील, गाडीवान शानूरबाई. दोनला रॉकेट बैजा मानकापूर. नमस्कार मित्रांनो, तर आता हे जनरल बगट सुटला आहे बघा, दुसरा बगट एक्कावन्न हजारच्या मानकरीसाठी. तर आता कुठल्या गाड्या कुठं पळाल्यात बघूया. तर आता एक नंबरला लागलाय व डावीचा आहे तो मानगाव मास्तर आणि मुसा गोलेश्वर यांचा बैल आहे बैजा, आणि उजवीचा आहे तो दुधगाव नकऱ्या अमोल मगदूम, गाडीवान गॅसकुदा दानोळी. ती पाटशिंगाचा आहे ते अमोल मगदूम दुधगाव, आणि डावीचा आहे तो मानगाव मास्तर यांचा, मानगाव मास्तर आणि मुसा गोलेश्वर यांचा बैल आहे डावीचा, गाडीवान आहेत गॅसकुदादा.
हे आता दुसऱ्या बगड आहे, गाड्या टेक चुटून आल्यात आणि एकला हाय असं लागलंय, नखरे आणि हे लागलाय बैजा लागलाय. तर दोन नंबरला ज्युनियर राजा लागलाय, ज्युनियर राजा आणि सिद्धेवाडी सुंदर्या लागलाय लक्ष्मण शिनगारे. तीनला आता गेला तुकाराम गेला, तीमध्ये विजय घेरडी आणि अनिकेत मेजर लिंगनूर. आता ही गाडी आली तळंदगी के टी एम प्रणित बोचकर आणि पापाडवरी पाचगावची गाडी आली. ही आता वावटुळी बिच्चा गेला बघा आणि राजू काका. पलीकडची गाडी चितंग्या आणि दादा पैलवान यांची गाडी होती. आणि हे आता कोसं गेलं ते होतं सतीश मिर्जे यांचा नखऱ्या होता, त्यात गाडीवान हे होता विशाल बिसे. ही गाडी आता कुठली आली बघूया. तर ही गाडी आता रावदादा आणल्या ती पाच दाजी पाटील पाचगाव आणि नांगणे मेजर कोकळे. त्याच्या मागच त्याच्या मागच येसुदरच गाडी आणाल तर ती होती कारंदवाडी गजा, माणिक लवटी कारंदवाडी गजा आणि मार्तन पाटील कुकटोईला आल्या होता, येसुदरच गाडी आणतात. आता ही गाडी मागं होती बघा, ही गाडी पळाली ती ही द्यानू देवका ती गाडीवर होतं. दानोळी आकाश कवटीकर आणि घोसरवाड हिंदुस्तान छब्या ही गाडी पळाली ती. आता आपल्या पुढं पळाली गाडी. त्याच्या पुढंच आता कारंदवाडी गजा आहे माणिक लवटे आणि आणि त्याच्या पुढं गाडीवर गाडी होती रावदादांची गाडी होती, पाचगाव दाजी पाटील यांचा आणि नांग नांगणे मेजर कोकळे यांचा बैल होता. हे आता पुढं आपल्या गाडी पाहिल्या देव द्यानवांना हाणायला आल्या ती दानोळी आकाश कवटीकर आणि घोसरवाड हिंदुस्तान छब्या अशी गाडी पळाली ती. ते पुढं आपल्याला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे कारंदवाडी गजा म्हणजेच माणिक लवटे यांचा कारंदवाडी गजा आणि डावी जाय तो कुकटोईला आल्या मार्तन पाटील गाडीवान येसू धडस. त्यापुढं रावदादा मगाशी सांगितलं त्याप्रमाणे रावदादा दाजी पाटील पाचगाव आणि नांगणे मेजर कोकळे.
तर या गाड्या आता टर्न मारून पुढं आल्यात. ती आता पुढं आपल्या मिरज बंडा गाडी आणायला आहे. ते आता सतीश मिरजे यांचा नखऱ्या असं वाटायलंय मला. त्या पुढं आता ही वावटुळी बिच्चा होता, बुधगावचा वावटुळी बिच्चा होता. आता इथे पुढं बापू खोत गाडी आणायला लागल्यात बघा ही डावीची. ती आहे चितंगी आणि दादा पैलवान यांचा बैल आहे. आणि त्याच्या बाजूला आता कोण गाडी आणली, बंडाभाऊ गाडी आणल्यात. तळंगी के टी एम आहे, प्रणित बोजकर तळंगी के टी एम. आणि त्याच्या बाजूला होता पापा डवरे यांचा बैल होता पाचगावचा. त्याच्या पुढं आता सतीश आप्पा गाडी आणायला लागल्यात. ज्युनियर राजा होता त्यांचा आप्पांचा स्वतःचा बैल. आणि लक्ष्मण शिनगारे सिद्धेवाडी सुंदर्या होता. एवढ्या तर गाड्या होत्या. आता बघूया कलरला कोण जाते पहिला. तर इथंच आपण थांबलेलो. पुढला अपघात आता ही बिच्चाला बुधगाव बिच्चा आणि राजू काकांचा बैल आहे तो डावीचा. हे आता कोण आहे बघूया आले. हे आता रावदादा गेलत आणि येसू धडस. ही मागची गाडी आली, आता ह्यांची गाडी आली द्यानो. तर आता ह्या गाड्या कलर घेऊन आल्यात बगटाच्या. तर आता बघूया कोण कुठं लागले. ही पब्लिक बघा, ढीग होतं पब्लिक. तर एकला आता लागला ह्यो तुकाराम मुलगी लागलाय एकला. विजय गावडे घेरडी आणि अनिकेत मेजर लिंगनूर यांचा बैल होता ह्यो. एकला गाडी लागल्या ती. त्याच्या मागच आता तळंगी के टी एम आहे बघा. त्याच्या बाजूला आहे तो पापा डवरी यांचा बैल आहे पाचगावचा. तर बघूया आता ह्यात काय क्रम होतोय का बदल, कारण सगळ्या गाड्यासारखं चालू मागं पुढं मागं पुढं चालूच होत्या. तर इथनं आता दिसतंय असं तर एकला अजून तुकारामच आहे, दोनला तळंगी के टी एम आणि पापा डवरी पाचगाव ही गाडी पाहिल्या. विजय गावडे घेरडी एकची गाडी तुकाराम. आता तीनला ज्युनियर राजा आहे उजवीचा बैल आणि डावीचा आहे ते सिद्धेवाडी सुंदर्या. तुकाराम आता लागल्यात प्रयत्न करायला. हे आता आलं के टी एम, उजवीचा के टी एम आहे बघा तो, प्रणित भोजकर तळंगी के टी एम. तिच्या मागच आता सतीशप्पा आणि सतीशप्पा ज्युनियर राजा उजवीचा स्वतः गाडीवान मालक आणि डावीचा आहे तो लक्ष्मण शिनगारे सिद्धेवाडी सुंदर्या. ह्या तीन तर गाड्या अशा एक टाक पळायला लागल्यात. पुढच्या तळंगी के टी एमच्या गाडीत गाडीवान बंडाभाऊ आहेत.
आता ह्यात कोण नंबर होते बघूया. ती गाडी जरा चांगली पळाली पण जरा बाहेर चुकली, परत आणि आत आली गाडी. एकला आता के टी एम लागले. तरी आता गावडे त्यांची गाडी पळाल्या. विजय गावडे गिरडी, अनिकेत मेजर लिंगनूर, गाडीवान तुकाराम हुलगे. पुढं सतीशप्पा यांचा उजवीचा ज्युनियर राजा आणि डावीचा आहे तो सिद्धेवाडी सुंदर्या लक्ष्मण शिनगारे, गाडीवान सतीशप्पा. त्या पुढं उजवीचा आहे ते K T M Talange K T M आणि डावीचा आहे तो राजू काका, माफ करा, पापाडवरी पाचगाव. इथनं आता टर्न आलाय खाली, इथनं टर्न मारून गाड्या अशा सरळ घसारायला लागतात. तर आता सतीश आप्पा काढून घ्यायला बघालतात पण अडचण आली आणि परत गाडी ओढून धरलीत. तरी ज्युनियर राजा आणि ही पळाती सुंदर्या पळाती सिद्धेवाडी सुंदर्या. आता पुढं के टी एम आणि हे पळाती पापाडोरी पाचगाव यांचा बैल. हे आता गावडेवाडीचं गावडे जे विजय गावडे यांचा बैल आला बघा गिरडीचा. अनिकेत मेजर लिंगनूर, गाडीवान तुकाराम. ही गाडी तीनला पळाल्या, दोनला सतीश अप्पांची गाडी पाहिली आणि एकला पळाल्यात बंडाभाऊ खिलारे. आता ह्यात काय बदल होती बघूया, कारण आता इथनं आता स्टेज पण आले पुढं जवळच आणि पब्लिक पण फुल आहे, त्यामुळं आता ह्यात खालीवर कोण ते बघायचं. आपल्याला कसं होतं, एक कलर घेतला की आपल्या पहिल्या तीन चार गाड्यांच्यावरच फोकस ठेवावा लागतोय. जो पहिला बिंडा असतो त्याच गाड्यांच्यावर फोकस ठेवायला लागते, कारण पब्लिकात ते आपलं काही ड्रोन नाही आहे, हवेतल्या हवेत कुठं पण मागं पुढं झालं म्हणायला. त्यामुळं आपल्याला एकतर पुढं नाही तर एकतर मागं असंच करावं लागते. तर एकला आत्ता बंडाभाऊ आणा लागल्यात के टी एम उजवीचा आणि डावीचा आहे तो पापाडवरी पाचगाव. ही गाडी आता एक होत्या, बघूया आता निकाल फायनल सांगतोच. रेष पण जवळ आल्या. ही आता एकला झाली बघा बंडाभाऊ, दोनला आता सतीश अप्पा डे ज्युनियर राजा आणि तीनला गा तुकाराम यांची गाडी झाल्या गावडे.